नमस्कार, आज आपण महत्त्वाच्या धनप्राप्तीसाठी सदोतीस गृहटिप्स पाहणार आहोत. खूप उपयुक्त टिप्स आहेत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. एक नंबरची टीप म्हणजे घरात सदैव स्वच्छता ठेवा. घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो आणि समृद्धीचा वास येतो. गोंधळ, कचरा किंवा धूळ माती पैशाचा प्रवाह रोखून धरते. याच्यामुळे लक्ष्मी आपल्याकडे येत नाही. त्याच्यामुळे रोजच्या रोज घर स्वच्छ ठेवायला हवे. दोन नंबरची टीप, तिजोरी ईशान्य दिशेला ठेवा. तिजोरी किंवा पैसा ठेवायची पेटी नेहमी ईशान्य दिशेला असावी. यामुळे संपत्ती स्थिर राहते. लाल किंवा पिवळा कपड्यामध्ये ती ठेवावी. झाडे घरात ठेवा. मनी प्लांट, तुळस, बांबू झाडे धन आकर्षित करतात, वातावरण शांत व समृद्ध ठेवतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर जाते. तांदूळ आणि हळद वापरा. देवघरात तांदूळ, हळद ठेवा. हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. सातत्याने पूजा करावी, यामुळे पैशाचा प्रवाह वाढतो. शनिवारी तेल दान करावे. शनिवारी गरजूंना तेल द्या. शनीची कृपा मिळते, अडथळे दूर होतात, आर्थिक प्रगती होते. किचनमध्ये अनावश्यक वस्तू नकोत. तुटलेली भांडी वापरू नयेत, यामुळे गरिबी, अडचणी निर्माण होतात. स्वच्छ भांडी वापरावीत, यामुळे संपन्नता टिकून राहते. सात नंबरची टीप आहे, रस्त्याकडे तोंड असलेला आरसा टाळा. असा आरसा घरात नको. धनाचे स्थैर्य बिघडते, पैसा टिकून राहत नाही. शुभ नियम पाळा. आठ, पाण्याची गळती थांबवा. गळती त्वरित दुरुस्त करा. गळणारे पाणी, नळ म्हणजेच पैसा पैसा हातातून निसटतो. गळती थांबवा आणि धन वाढवा. स्वयंपाकघर पूर्व दिशेला असावे. किचन पूर्व आग्नेय दिशेला असावे. यामुळे अन्न संपन्नतेशी निगडीत योग्य दिशेत किचन ठेवा, आर्थिक स्थैर्य मिळते. दहा नंबरची टीप, पायाजवळ जोडे ठेवू नका. झोपताना जोडे नकोत, पैशाचा प्रवाह कमी होतो. जोडे म्हणजे चपला. योग्य व्यवस्था ठेवा, संपन्नतेसाठी हे आवश्यक आहे. घराच्या प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढा. स्वस्तिक लक्ष्मीचे प्रतीक आहे. प्रत्येक पंधरवड्याला काढावे. घरात धनप्राप्ती वाढते व शुभ परिणाम होतो. रात्रभर झाडू उभा ठेवू नका. झाडू उभा ठेवू नका, यामुळे संपत्ती कमी होऊ लागते. झाडू झोपवून ठेवा, या हे शुभ मानले जाते. आईच्या पायाला स्पर्श करा. दररोज सकाळी आईचा आशीर्वाद घ्यावा. आई म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद. आर्थिक स्थैर्य वाढते आणि घरामध्ये समाधान येते.
चौदा नंबरची टीप आहे, हळदीच्या गाठी ठेवा. तिजोरीत हळदीची गाठ ठेवा, यामुळे पैसा स्थिर राहतो. लक्ष्मीला हे प्रिय मानले जाते आणि याच्यामुळे नवे उत्पन्न मिळते. तुळशीला दिवा लावा. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा घ लावावा, यामुळे घरात समृद्धी, शांती येते, लक्ष्मीची कृपा मिळते आणि तुळशी महत्त्वाची आहे. पर्समध्ये लक्ष्मीचा फोटो ठेवावा. पर्समध्ये देवीचा फोटो धन वाढते आणि पैसा स्थिर राहतो, याच्यामुळे टंचाई जाणवत नाही. लाल धागा शुभ आहे. तांदळावर कुमकुम लावा. शुक्रवारी तांदळावर कुमकुम हे धनवृद्धीचा प्रभावी उपाय आहे. लक्ष्मीचा वास येतो आणि शुभ परिणाम मिळतो. अठरा नंबरची टीप आहे, जुन्या पर्सचा वापर करू नका. फाटलेली पर्स वापरू नये, यामुळे पैसा टिकत नाही, खर्च वाढतो आणि खूप म्हणजे नवीन याच्यासाठी पर्स वापरायला हवी. खराब झालेली पर्स लगेच टाकून द्या. कडधान्य साठवून ठेवा. घरात कडधान्य साठवून ठेवल्याने अन्न संपन्नतेचे प्रतीक आहे, याचा कधीच अभाव जाणवत नाही आणि मग धन वाढते. दक्षिणेला पाय करून झोपू नये. दक्षिणेला पाय नको, लक्ष्मी रुसते. द तर उत्तर पूर्वेला पाय हे आरोग्य संपन्नता वाढते. घरात तुटक्या वस्तू ठेवू नयेत. तुटलेले आरसे, भांडी ठेवू नये, याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. या पूर्ण वस्तू वापरावी, धनप्राप्ती सोपी होते. म्हणजे तुटलेल्या वस्तू वापरू नयेत. शुक्रवारला देवीला साखर अर्पण करावी. शुक्रवारी देवीला साखर अर्पण केल्याने आर्थिक प्रगती होते, घरात गोडवा वाढतो आणि संपन्नता येते. दक्षिणाभिमुख घर टाळावे. घर दक्षिणाभिमुख नको, धनप्राप्तीसाठी अशुभ आहे. तर पूर्व, ईशान्य ही दिशा शुभ आहे आणि याच्यामुळे समृद्धी टिकून राहते. घरात पाण्याचे भांडे ठेवा. तांब्याचे पाणी भरून दररोज ठेवावे आणि त्याच्यातील पाणी रोज बदलावे, याच्यामुळे धन टिकून राहते आणि घरामध्ये वाद कमी होतात. रोज आरती करावी. सकाळ संध्याकाळी आरती हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे, त्याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढते, लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात शांतता येते. शुक्रवारला कमळ अर्पण करावे. लक्ष्मीला कमळ अर्पण केल्यानं ती प्रसन्न होते आणि याच्यामुळे पैशाचा प्रवाह वाढतो, घरामध्ये समृद्धी येते. टीप नंबर सत्तावीस, घरात ओमचे चिन्ह ठेवावे. भिंतीवर ओमचे चिन्ह हे वातावरण पवित्र होते, याच्यामुळे धन टिकून राहते आणि तणाव कमी होतो.
अठ्ठावीस नंबर, लक्ष्मी पूजनावेळी शंख वाजवावा. पूजेत शंख वाजवावा. याच्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर राहते आणि लक्ष्मीचा वास सदैव राहतो, धनवृद्धी होते. पर्समध्ये नाणी ठेवावीत. पर्समध्ये नाणी ठेवल्याने लक्ष्मी हे लक्ष्मीचे प्रतीक आहेत. याच्यामुळे पैसा वाढतो आणि हे शुभ मानले जाते. तीस नंबरची टीप, घरात दररोज दिवा लावावा. तुपाचा दिवा लावला लावल्याने अंधार, नकारात्मकता दूर होते आणि संपन्नता वाढते आणि सतत घर हे आपले उजळलेले राहते. शुक्रवारी कुमकुम दान करा. कुंकू कुमकुम म्हणजे कुंकू दान करावे. स्त्रियांना कुमकुम द्या. लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयुक्त आहेत. दानाचे पुण्य मिळते आणि धन वाढते. सोन्याचे दागिने पुसून ठेवावेत. सोन्याचे दागिने स्वच्छ ठेवा. धनाचे प्रतीक असतात आणि स्वच्छतेने लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपन्नता टिकते. टीप नंबर तेहतीस, घरात चांदीची नाणी ठेवा. चांदीची नाणी पूजा पूजावीत. हे धनप्राप्तीचे प्रतीक आहेत. आर्थिक स्थिती मजबूत आणि शुभ परिणाम मिळतो. घरात तुळशीचा मंडप ठेवावा. तुळशी पवित्रता आणते, संपन्नता टिकून राहते. तुळशीपुढे दीप लावावा. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. शनिवारला काळा उडीद दान करावा. शनिवारी काळे उडीद द्या. शनीला हे प्रिय मानले जातात. याच्यामुळे शनिदोष कमी होतो आणि व्यवसायात वाढ होते. छत्तीस नंबरची टीप आहे, घरात सतत हसण्याचे वातावरण ठेवा. नकारात्मक चर्चा टाळावी. हास्य हे सकारात्मकता वाढवते, संपन्नता, समाधान येते आणि घर शांत राहते. सदोतीस, देवीला लाल कपडा अर्पण करावा. शुक्रवारी देवीला कपडा अर्पण केल्याने हे अत्यंत शुभ मानले जाते. आनंद.